कशा आहात मंडळी? तर चला आज आपण बनवणार आहोत चटपटीत masala Modak. गणपतीत आपण गोड मोदक बनवतो, पण त्यासोबत हेही मोदक बनवून बघा, एकदम छान लागतात आणि टेस्टी तर हे असतातच आणि एकदम चटपटीत गोड तिखट आंबट अशी याची चव आहे. बनवायला सोपे, खायला टेस्टी, तर नक्कीच ट्राय करा. आणि हे मोदक बघा किती छान दिसतात. हे fried modak आहेत आणि एकदा बनवल्यानंतर हे वीस ते पंचवीस दिवस व्यवस्थित राहतात. तर चला सुरू करूया. तर यासाठी आपण बडीसोप एक चमचा, धना जिरा पावडर दोन चमचे, लाल तिखट एक चमचा छोटा, आमचूर पावडर एक मोठा चमचा, तीळ वन फोर्थ कप, शेंगदाणे वन थर्ड कप आणि खोबरं अर्धा कप घ्यायचं आहे. गूळ पावडर आपण एक चम्मच घेतलेली आहे. आता कढई छान आपले गरम झाले, त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे छान असं परतून घेऊया. व्यवस्थित असं शेंगदाणे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत आणि भाजून झाले की आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे भाजल्यानंतर आपण याच्यामध्येच बडीसोप भाजूया. आपली कढई छान गरम आहे, त्याच्यामुळे पटकन आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. फक्त एक दोन वेळा चम्मचने हलवले की ही छान अशी भाजली जाईल. यानंतर आपण याच्यात टाकूया तीळ. तीळ पण आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, जास्त नाही भाजायचे आहेत, नाही तर करपट टेस्ट लागते, त्याची चव करपट लागू नये याच्यासाठी आपण दोन तीन मिनिट याला दोन तीन सेकंड सॉरी मिनिट नाही भाजलं की लगेच याला काढून घेऊया. आता तीळ झाले की आपण जो आपला डेसिकेटेड कोकोनट म्हणजेच खोबऱ्याचा जो भुरा मिळतो त्याला आपण व्यवस्थित भाजून घेऊया. आता याला पण जास्त भाजायचं नाही, नाही ते करपट. मी यावेळेस गॅस बंद केलेली आहे. याला पण आपण दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा छानपैकी हे व्यवस्थित काढलंय आपण आणि याला थंड होऊ देऊया. आता हे थंड झालं की आपल्याला डेसिकेट कोकोनट, आमचूर, धना पावडर, जिरा पावडर, गूळ आणि लाल तिखट छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. बघा छान असं एकत्र झालंय. याला व्यवस्थित एकत्र करून आपण साईडला ठेवूया आणि आपण काजू, बदाम, शेंगदाणे आणि तीळ याचं मिक्सरमधून पावडर करून घेऊया. जास्त पावडर नाही केली तरी चालेल. आपली अशी बघा ज्याच्यामध्ये शेंगदाणे आणि बदामाचा तुकडे आहेत असले तरी चालतील. याला छान आपण मिक्स करून घेऊया आणि मिक्स झालं की याच्यामध्ये एक चमचा आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकलं की याच्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा गुळाची पावडर टाकायची आणि वीस ते पंचवीस मनुके म्हणजे दोन मोठा चम्मच आपल्याला मनुके टाकून ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं सारण तयार आहे. बघा व्यवस्थित आपलं सारण तयार झालं आहे. याला तुम्ही एकदा बनवून एखादा महिना ठेवू शकता. आता आपण याची जी पारी आहे ती बनवू. त्यासाठी आपण एक वाटी मैदा घेतलाय, अर्धा वाटी गव्हाचं पीठ घेतलंय आणि तीन चम्मच आपण तेल घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही दोन चम्मच रवा पण टाकायचा आहे. तर एक वाटी आपण मैदा घेतलाय, अर्धा वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलंय आणि अर्धा चम्मच मी मीठ घेतलंय, एक चमचा आपण ओवा टाकणार आहोत आणि याच्यामध्ये मी दोन चम्मच रवा पण टाकलेला आहे, पण ते माझ्याकडून व्हिडिओ घाळ झालेला आहे. आता आपण तेलाचं मोहन छान असं गरम होऊन द्यायचं आहे. तीन चमचा तेल घेतलेलं आहे मी आणि याला पिठामध्ये आपल्याला गरम गरमच मिक्स करायचं आहे. बघा आपण गरम गरम टाकलेलं आहे. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आपण. व्यवस्थित असं मिक्स झाले बघा. आणि आता चम्मच गरम असल्यामुळे चम्मच वापरला होता. आता आपण याला एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. बघा छान असं एकजीव झालंय आणि बघा अशी मुठी झाली की समजायचं आपलं पीठ एकदम तयार आहे. आता याला जसं जसं आपण लागेल तसं तसं पाणी टाकून छान असा गोळा करून घ्यायचा आहे, म्हणजे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही करायचं ना जास्त घट्ट नाही करायचं, मीडियम असं आपलं पुऱ्यासाठी आपण जसं लाटतो तसं पीठ करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे छान असं. बघा छान असं मळलं जाते आपलं पीठ. आता छान मळतंय, जास्त पातळ नाही करायचं आहे आपलं, घट्टच असं आपण मळून घेतलंय. बघा छान असं मळून झालंय आपलं पीठ. मळल्यानंतर आपल्याला याला बघा छान मळले, बघा किती सॉफ्ट मळले. आता याला आपण पंधरा ते वीस मिनटं रेस्ट देऊया. बघा छान आपलं पीठ मळलं गेलंय, चांगलं असं मुरलं गेलं. आता याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊयात. मी चाकूने कापते याचे गोळे. बघा तर आपण चाकूने याचे गोळे कापून घेतलेत. बघा छान असे समप्रमाणात आपण ह्याला कापून घेतलेलं आहे. आता याला कापून घेतल्यानंतर आपण एका बाउलमध्ये ठेवणार आहोत. बघा छान असे आपले गोळे आपण तयार करून घेतले चाकूने कापून, हाताने पण कट करू शकतो. आणि एका बाउलमध्ये ठेवूया. बघा आणि याच्यावर थोडंसं आपण पीठ टाकूया आणि याला आपण आता आपले मोदक बनवायला सुरुवात करूया. तर गोळी छान आपण अशी लाटून घ्यायची आहे. आपण पुरीसाठी जसं लाटतो तसं त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ लाटायचं आहे. बघा किती छान असं हे पीठ लांबलं जात आहे, छान मुरलं आहे त्याच्यामुळे. आता आपली छोटीशी पुरी तयार आहे. त्याच्यामध्ये आपण आपल्याला जेवढं सारण भरायचं तेवढं सारण भरूया आणि अंगठ्यांमधल्या बोटाने जसं आपण उकडीचे मोदक बनवतो तसं आपण हे मोदक बनवायला घ्यायचे. बघा छान असे मोदक बनले जात आहेत आपले. व्यवस्थित असे मोदक बनवून घ्यायचे. बघा छान अंगठा आणि अंगठ्याच्या बाजूच्या बोटाने त्याचं वरचं साईड आहे ते व्यवस्थित असं पॅक करून घेतले आपण. तुम्हाला जर वाटतं की सारण कुठून निघतं तर त्यालाही तुम्ही लॉक करू शकता. आणि बघा आपला मोदक छानपैकी असा तयार आहे. बघा आणखी एक मोदक करून दाखवते. अशा प्रकारे आपल्याला वाटीला कळ्या करून घ्यायच्यात आणि त्याच्यामध्ये सारण भरायचं आहे आणि सारण भरल्यानंतर पटापट अशा कळ्या करून हाताने पण तुम्ही असं असं नाही की अंगठ्यानेच भरू शकता. बघा असं हाताने पण तुम्ही मोदकला पॅक करून छान असा आपला मोदक तयार आहे. बघा किती मस्त असा मोदक तयार झाला आहे. आणखी एक प्रकारे आपण बघा मी एक साईडला ठेवलं आणि याच्यावर आपल्याला कपडा झाकून ठेवायचा आहे कॉटनचा. आणखी एक प्रकारे मी तुम्हाला मोदक दाखवते कसा बनवायचा. पहिलं सारण घ्यायचं आणि एका अंगठ्याने आणि बाजूच्या बोटाने एक चिमटी करून घ्यायची आणि त्याच्यावरच दुसऱ्या साईडने दोन दोन साईडच्या कळ्या करून त्याला एक एकावर एक चिपकून बघा आपला मोदक एकदम व्यवस्थित असा बनून झालेला आहे. असेच मोदक बनवायचे आहेत. बघा मी तुम्हाला आणखी एक मोदक दाखवते. बघा तोच ती पद्धतच ही बघा छान असा एकावर एक असं ठेवून पारी आपल्याला चिपकवायची आहे आणि आपला मोदक तयार आहे. बघा किती सुंदर असा आपला मोदक तयार आहे. एक्स्ट्राचं जे पीठ आहे जास्तीचं ते काढून घ्यायचं आणि आपला मोदक तयार झालेला आहे. बघा तेल छानपैकी गरम करायला ठेवलं, किती सुंदर मोदक झाले. तेल गरम झालंय आपलं आणि त्याच्यात एक एक मोदक आपल्याला टाकून छान असं तळून घ्यायचं आहे. तेल आपलं मीडियम गरम करायचं आहे, जास्त पण गरम करायचं नाही आणि एकदम मीडियम पण एकदम असं थंड पण नाही ठेवायचं. तर मीडियमपेक्षा थोडंसं गरम झालं की आपल्याला फ्राय करायला घ्यायचं आहे. आता आपण फ्राय करताना मोदक आतमध्ये टाकल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला तेल टाकायचं आहे, कारण मोदक टाकल्यानंतर मोदकाची वरची बाजू खाली होते आणि खालची बाजू वर होते, मग खालच्या वरची जी खालची बाजू आहे ती तळली जात नाही. तर असं आपल्याला तेल टाकून त्याच्यावर व्यवस्थित तळून घ्यायचं आणि मोदक असे हलवायचे आहेत म्हणजे सर्व एक समान तळले जातील. बघा किती छान असे आपले मोदक तळले जात आहेत, एकदम खुसखुशीत असे मोदक तयार होतील आपले. बघा किती छान. मैदा, गहू आणि थोडासा रवा याने एकदम सुंदर असे आपले मोदक तयार झाले आहेत. मी चाळणीत काढलेले आहेत म्हणजे एक्स्ट्राचं तेल खाली निघेल. तर बघा किती छान असे आपले मोदक तयार झालेत. बघा किती सुंदर मोदक तयार झाले आहेत. नक्की ट्राय करा आणि बघा किती टेस्टी लागतात. लहान मुलांना तर ते खूपच आवडतात, लहानपैकी मोठ्यांना सर्वांनाच आवडतात. तर चला मी तुम्हाला दाखवू मोदक कसा झाला आपला. बघा किती क्रंची आपला मोदक झालेला आहे, खुसखुशीत असा झालेला आहे. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.